तीन पाणी जुगार अड्ड्यावर छापा टाकलेल्या गुन्ह्यातील अटक कारवाई टाळण्यासाठी सत्तर हजार रुपयांची लाच स्वीकारताना पोलिसांच्या एका पंटरला लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. कारवाईची कुणकुण लागताच लाचेची मागणी करणारा पोलीस फरार झाला. पट्टणकोडोली येथे आज शनिवारी ही कारवाई केली. रणजित बिरांजे राहणार पट्टणकोडोली असं लाच स्वीकारणाऱ्या पंटरचं, तर संदेश शेटे असं लाचेची मागणी करणाऱ्या पोलिसाचं नाव असून त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यावरची माहिती अशी की संशयित पोलीस संदेश शेटे यांना आपल्या सहकार्याच्या मदतीनं गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी गट क्रमांक नऊशे पंचवीस अतिक्रमित पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. त्याचवेळी तिथं गांजा सदृश अंमली पदार्थही मोठ्या प्रमाणात आढळून आल्याचं बोललं जातंय. या कारवाईतून सुटका करायची असेल तर एक लाख रुपयांची मागणी लाच देण्याची मागणी संशयित पोलीस संदेश शेटे यानं तक्रारदाराकडे केली होती. शेवटी सत्तर हजार रुपयांवर तोडगा निघाला. लाचेतील पैसे पंटर रणजित बिरांजे याच्याकडे देण्यास संशयित संदेश शेटे यांनी सांगितलं आणि त्यानुसार तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. त्याची पडताळणी होऊन लाचलुचपत विभागानं सापळा रचला. त्यावेळी रणजित बिरांजे यांनी तक्रारदारास आपल्या पट्टणकोडोली येथील घरी येण्यास सांगितलं. तक्रारदाराकडून लाच घेताना रणजित बिरांजे पकडला गेला आणि याची माहिती मिळताच पोलीस संदेश शेटे फरार झालाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कांकणे.